एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणो, सर्व पित्री अमावस्यानिमित्त तुम्ही माझे सर्व पित्री अमावस्याला काय करावे, काय करू नये, तसेच सर्व पित्री अमावस्या कशी करावी हे व्हिडिओ तुम्ही म्हणजे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2024 सर्वपित्री अमावस्या कधी आहे, सर्वपित्री अमावस्याला कोणाकोणाचे श्राद्ध करतात व महत्त्व जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू पंचांगानुसार 17 सप्टेंबर 2024 मंगळवारी पासून श्रद्धे महालय श्राद्ध महालय ही सुरुवात झालेली आहे आणि याची समाप्ती 2 ऑक्टोबर 2024 बुधवारी याची समाप्ती आहे. म्हणजेच अश्विन कृष्ण अमावस्या दिवशी सर्व पित्री अमावस्या, यालाच कृष्ण अमावस्या दिस असेही म्हणतात. तर या अमावस्याचा सर्वपित्री अमावस्या ही सर्वपित्री अमावस्या ही श्राद्ध पक्षाचा शेवटचा दिवस असे समजले जाते. तर धार्मिक शास्त्रामध्ये सर्वपित्री अमावस्या ही अतिशय विशेष असे मानले जाते. तर अशा ह्या सर्वपित्री अमावस्याला कोणाकोणाचे श्राद्ध करतात, तर अशी ह्या अमावस्या पहिल्यांदा आपण हे बघूया की सर्वपित्री अमावस्या 2024मध्ये कधी आहे आणि कोणाकोणाचे श्राद्ध करतात याची माहिती आता आपण पाहूया. चला तर मग आपण माहितीला सुरुवात करूया. पितृपक्षातील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या होय. सर्वपित्री अमावस्याबाबत अनेक कथा आपण मांडल्या गेलेल्या आहेत. सर्वपित्री अमावस्याबाबत एक वेगळीच भावना जनमानसात आपल्याला पाहायला मिळते. पितृपक्षातील अखेरचा आणि शेवटचा दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या होय. सर्वपित्री अमावस्या विशेष अशी खास करून मानली गेलेली आहे. वर्षभरात येणाऱ्या सर्व अमावस्यामध्ये सर्वपित्री अमावस्याला वरचे स्थान असून याला विशेष असे महत्त्व आहे. तर अशी ही सर्वपित्री अमावस्या 2024मध्ये कधी आलेली आहे ते आता आपण पाहूया. सर्वपित्री अमावस्याचा प्रारंभ हा 1 ऑक्टोबर 2024 मंगळवारी रोजी रात्री 9 वाजून 38 मिनिटांपासून चालू होणार आहे आणि त्याची समाप्ती ही 2 ऑक्टोबर 2024 बुधवारी रात्री 12 वाजून 18 मिनिटाला समाप्ती होणार आहे. तर उदय तिथीनुसार प्राचीन पद्धत असल्यामुळे सर्वपित्री अमावस्या ही आपण बुधवार 2 ऑक्टोबर 2024 रोजीच आपण श्राद्ध हे आपण कार्य आपण त्या दिवशी करणार आहे. तर असा हा <clears throat> 2 ऑक्टोबर रोजी सर्वपित्री अमावस्या आलेली आहे. हिंदू मान्यतेनुसार पितृपक्ष पंधरवडा सुरू झाला की वद्य प्रतिपदेपासून प्रत्येक दिवशी श्राद्ध तर्पण विधी आपण प्रत्येकजण ज्याच्या घरी श्राद्ध आहे ते तर्पण विधी हे करत असतात. आपल्या कुटुंबातील व्यक्ती ज्या तिथीला गेली त्या तिथीला त्यांचे स्मरण करून श्राद्ध तर्पण विधी आपण करत असतो. श्रद्धापूर्वक केल्या जाणाऱ्या पूर्वजांच्या स्मरणाला श्राद्ध असे म्हटले जाते. पितरांचे पूर्वजांचे स्मरण करून श्राद्धाच्या दिवशी त्यांचे आवडते पदार्थ करून स्वयंपाक केला जातो आणि एक ताट पूर्वजांच्या नावाने आपण ठेवत असतो. कुटुंबातील निधन पावलेल्या व्यक्तींच्या त्यांच्या तिथीला श्राद्ध केले जाते. तर मग सर्वपित्री अमावस्याला कोणाकोणाचे श्राद्ध करता येते किंवा केले जाते ते आता आपण पाहूया. चला तर मग कोणाकोणाचे श्राद्ध सर्वपित्री अमावस्याला करतात याची माहिती आता आपण पाहूया. वर्षभरात पितृपक्षात कोणी आपल्या पूर्वजांच्या नावाने श्राद्ध घालू शकले नाहीत, कुटुंबातील व्यक्तींच्या निधनाची नक्की तिथी माहिती नाही किंवा आजारपण, बदली, दौरे अशा अनेक कारणामुळे जे कोणी पूर्वजांच्या नावाने श्राद्ध केलेले नाहीत, तसेच काही महिलांच्या मासिक अडचणीमुळे सुद्धा स्त्रियांना त्या श्राद्ध घालता आले नाही, अशा सर्व अडचणीमुळे जे त्यांना श्राद्ध घालता आलेले नाहीत, सर्वजण सर्व पितृ अमावस्याला श्राद्ध कार्य करू शकतात. तसेच पौर्णिमा, अमावस्या आणि चतुर्थी ह्या तिन्ही तिथींनी निधन झालेल्या पूर्वजांचे श्राद्ध कार्यही सर्व पितृ अमावस्याला केले तरी चालते, असे हे सर्व पितृ अमावस्याचे महत्त्व आहे. तसेच सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी कावळा, गाय, कुत्रा यांना आपण नैवेद्य आपण बाजूला काढून ठेवावेत. तसेच पूर्वजांच्या ऋणातून उतराई होऊन त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण त्यांच्या नावाने श्राद्ध तर्पण विधी आपण सर्वपित्री अमावस्याला आपण अवश्य करावा. पितृपक्षात किंवा सर्वपित्री अमावस्याला एका व्यक्तीने श्राद्ध जर केले तर ती व्यक्ती 7 गोत्रातील आपल्या संबंधित व्यक्तींचा उद्धार करते असे समजले जाते. म्हणजे श्राद्ध करणारा व्यक्ती हा त्याचे वडील, आजोबा, पणजोबा तसेच आई, आजी, पणजी आजी यांच्या नावाने पिंडदान तर्पण तो करत असतो. त्याचबरोबर आईचे वडील, आजोबा, पणजोबा, आईची आई, आजी, पणजी यांचाही ह्या श्राद्धात उल्लेख आलेला असतो. त्याचप्रमाणे पत्नी, मुलगा, मुलगी, बंधू, भगिनी, काका, मामा, आत्या, मावशी, मोक्षगुरू, पितागुरू यापैकी जे व्यक्ती मृत झाले असतील त्यांचे स्मरण आपण <clears throat> त्या दिवशी आपण श्राद्धाच्या दिवशी आपण अवश्य करावे. एवढे नातेवाईकच नाही तर ज्यांचा कोणी वारस नाही, तसेच मित्र, उपकार करते, ज्या जगात त्यांचा कोणी वारस नाही, ज्यांना कोणी पिंडदान तर्पण करायला नाहीत, करीत नाहीत, त्यांच्यासाठी सुद्धा सदर व्यक्ती धर्मकार्य करीत असते. त्यामुळे ज्याने वर्षभर किंवा पितृपक्षात पितरांसाठी काहीही केलेले नाही, त्याने केवळ सर्वपित्री अमावस्याला श्राद्ध केले तरी सर्व पूर्वज ज्यांच्या नावाने आपण श्राद्ध करतो ते सर्व पूर्वज त्यांच्यावर तृप्त होतात आणि त्यांना भरभरून आशीर्वाद देत असतात. तर असं हे सर्वपित्री अमावस्येचे महत्त्व आहे. त्या व्यक्तीने पितृपक्षाच्या पंधरवड्यात श्राद्ध कार्य केलेले नाहीत, काही अडीअडचणीमुळे जर राहिला असेल तर त्या सर्व व्यक्तींनी सर्वपित्री अमावस्याला ज्यांचे श्राद्ध कार्य राहिलेले आहे त्यांनी सर्वपित्री अमावस्याला हे आवर्जून करा आणि पूर्वजांचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या, पूर्वजांना प्रसन्न करून घ्या. तर अशी माझी छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.